नंतर लगेचच बाळासाहेब कोळेकर यांनी आपले दोन शब्द मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर आपल्या समोर विराज काकडे, नियोजन समितीचे सदस्य, आपले मनोगत व्यक्त करतील.
छत्रपती शिवरायांच्या शौर्यभूमीमध्ये, राजे शंभूराजांच्या जन्मभूमीमध्ये, संत सोपान काकांच्या पवित्र संतभूमीने पवन झालेल्या या नगरीमध्ये आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्राचा बुलंद आवाज आणि लोकनेते उपमुख्यमंत्री आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून काम करण्याची संधी मिळाली, आम्हा हे भाग्य लाभलेले आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहत असताना आदरणीय दादा, त्याचबरोबर पुणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीप दादा गारटकर, सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन पुरुषोत्तम दादा जगताप, त्याचबरोबर सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संचालक लक्ष्मण गोपने, बारामती दूध संघाचे संचालक संजय भाऊ देवकाते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, या सर्वांशी मी अनिभेद नसल्यामुळे आपला नामोल्लेख न करता दिलगिरी व्यक्त करतो आणि माझ्या दोन शब्दांना सुरुवात करत आहे. मित्रांनो, सुरुवात कुठून करू हा प्रश्न पडलेला आहे, कारण वादळाच्या नंतर शांतता असते हे मी ऐकलेलं होतं. या सह्याद्रीच्या खोऱ्यामध्ये, पुरंदर तालुक्यामध्ये आपणाबद्दल जास्त मला बोलता येत नाही. छत्रपती शिवरायांच्या घोड्यांचे टापांचे आवाज इथल्या मातीला कान लावल्यानंतर ऐकू येतात. ही भूमी आहे, ह्या भूमीमध्ये मावळे निर्माण झालेले आहेत. त्यामुळे राष्ट्रवादाची आणि स्वाभिमानाची भाषा मी तुमच्या समोर करणार नाही. पण बांधवांनो, एक सांगू इच्छितो की इथं तुम्हाला सांगू इच्छितो की इथं येऊन कुणी भावनेचे फुगे फोडले तर तुम्ही भावनेच्या साखळदंडामध्ये कधीच जखडले जाणार नाही, कारण या भूमीमधून छत्रपती शिवरायांनी मावळ्यांची निर्मिती केलेली आहे. मी इथं का आलो, मला कुणी खुलवलं गेलं? आदरणीय दादांचं विकासाचा महामेरू जो दौडत होता, मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र ओला चिंब झाला होता या विकासाच्या पावसामध्ये. आम्हाला उणीव वाटली म्हणून मी दादांना विनंती केली, कोणत्याही पदाची अपेक्षा न करता फक्त पक्षामध्ये संघटनात्मक काम करण्याची संधी द्या आणि संधीचं सोनं केलं तर पाठीवर थाप टाका. मला माहित आहे, दादांना मी तिथं सुद्धा पाहिलेलं आहे. आजपासून दादांची तीस चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वीची शालेय शिक्षण समाप्त केल्यानंतर ग्रामीण भागात आल्यानंतर त्यांचा तो गाईचा गोठा, त्यांची शेती, हाडाचा शेतकरी आम्ही पाहिलेला आहे. आणि त्यानंतर त्यांना मिळालेली संधी सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून, जिल्हा बँकेच्या माध्यमातून आणि सहकार क्षेत्रामध्ये जे काम केलं, कार्याचा जो वनवा पेटला, मोठमोठे बुरुंज नाहीसे झाले, ते दादांचं व्यक्तिमत्व होतं. त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांना छाप पाडण्याची संधी मिळाली. ते काम करत असताना प्रशासनावर त्यांचा धाक, त्यांचा वचक आणि काम, मित्रांनो आश्चर्य वाटेल, आम्ही बारामतीतून आलोय आणि पुरंदरमध्ये मी प्रवेश करत आहे. तुम्हाला माहित आहे ह्या व्यक्तीबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. रात्रीच्या बारा वाजता बारामतीमध्ये पोहोचल्यानंतर पाच वाजता कार्यकर्त्यांच्या समोर उभा राहणारा हा महामेरू आहे. विकास आणि विकास याच्या पलीकडे काही दिसत नाही. या विकासाला पाहून जर काही लोक आंधळी झाली असतील तर त्याने परिवर्तनाचा चष्मा घालावा आणि राष्ट्रवादीच्या, मी तुम्हाला सांगू येतो दुसरी, माझ्या शब्दांना आणि विचारांना मी मर्यादेमध्ये घालतोय, कारण मी घड्याळावर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे आणि घड्याळ आणि घड्याळाची वेळ पाहून मी माझ्या शब्दांना पूर्णविराम देण्या अगोदर एक बोलत आहे. बांधवांनो, की बारामतीमध्ये किंवा पुणे जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये आणि संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये हे जे वादळ आहे ते एका व्यक्तीच्या नावाने घोंगावत आहे. हे बावीस जुलै दोन हजार तेवीस ला त्यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाला महाराष्ट्राने नव्हे तर देशाने सुद्धा सलाम केलेला आहे मित्रांनो. कारण प्रवाहामध्ये, विचारामध्ये आणि उत्कर्षमध्ये प्रत्येक माणूस न्हावून निघत आहे. मित्रांनो, शेवटी माझ्या शब्दांना पूर्ण करून वेळेचं बंधन आणि समोरच्या घड्याळाला पाहून मी एक माझ्या शब्दांना पूर्ण विराम देण्याच्या अगोदर एक बोलू इच्छितो. मित्रांनो, सूर्य गेलेला आहे मावळतीला, अंधार पडला लागलाय पसाराय पसारायला. मित्रांनो, आम्हाला छोटा दिवा पाहिजे प्रकाशाला. मित्रांनो, त्यासाठी फक्त फक्त संधी आणि मदत करा दादांना आणि आपलं पवित्र मत द्या घड्याळाला, एवढीच विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर.